विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्राण्यांचा जीवनक्रम या पाठाचा अभ्यास पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, समोरच्या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतंय बरं? हा, तू सांग. अगदी बरोबर आहे, कुत्र्याचं पिल्लू आणि त्याची आई तुम्हाला चित्रात दिसते. मग माझा असा प्रश्न आहे की त्या दोघांमध्ये काय साम्य आहे? पहा बरं, आणखीन काही चित्र तुमच्यासमोर सादर होत आहेत. अगदी बरोबर आहे, ते कुत्र्याचं पिल्लू आणि त्याची आई या दोघांमध्ये सारखेपणा आहे, त्यांच्या दिसण्यामध्ये सारखेपणा आहे. आणखीन काही चित्र आपण पाहणार आहोत आणि त्याच्यातील सारखेपणा काय आहे हे मला तुम्ही सांगणार आहात. समोरच्या चित्रामध्ये तुम्हाला एक फुलपाखरूचं चित्र दिसतंय. या फुलपाखरू आणि अंड्यातून बाहेर पडलेल्या फुलपाखराची अळी पहा बरं, यांच्यात काही साम्य तुम्हाला दिसतंय का? नाही, अगदी बरोबर आहे. मग त्यांच्यात काही तुम्हाला साम्य दिसतंय का? मगाशी अंड्यातनं बाहेर पडणाऱ्या अळ्या आणि आत्ताचं समोरचं चित्र जी अळी आहे त्याच्यात आणि फुलपाखरूमध्ये काही साम्य दिसतं का? नाही. मगाशी आपण कुत्र्याचं पिल्लू आणि त्याची आई यांच्यात साम्य पाहिलं, मग तसंच साम्य इथे का नाही दिसून येत? तर याचा अभ्यास आपण या पाठात करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, समोरचं चित्र ओळखा, कोणाचं आहे? अगदी बरोबर आहे, कोंबडीचं. कोंबडी अंडी घालते आणि त्या अंड्यांमधून ती पिल्लं जन्माला घालते. आपण चित्रात पाहू शकतो की ती अंड्यांवर बसून ऊब देते. ऊब दिल्यानंतर ती अंडी कालांतराने त्या पिल्लांची वाढ होते आणि छानसं गोंडस पिल्लू जन्माला येतं. त्याचप्रमाणे आता समोरच्या चित्रामध्ये तुम्हाला मांजरीचं चित्र दिसतंय. आता मांजर सुद्धा अंडी घालते का? मग तिची पिल्लं कशी निर जन्माला येतात? विद्यार्थी मित्रांनो, शेळीचं करडू आणि पूर्ण वाढ झालेली शेळी यांच्या रूपात आपल्याला फारसा फरक दिसून येत नाही. तुम्ही चित्रात पाहू शकता. त्याचप्रमाणे मांजरीचं पिल्लू आणि मोठी झालेली मांजर यांच्यात सुद्धा फारसा फरक नसतो, कारण पिल्लू हे आईच्या पोटात वाढते, आईच्या पोटातून जन्म घेते. हे प्राणी अंडी घालत नाहीत. तर समोरच्या चित्रामध्ये तुम्ही पाहू शकता गाय आणि तिचं वासरू. गायसुद्धा अंडी घालत नाही, तर ती उदरातून जन्म देते. त्याचप्रमाणे मनुष्य म्हणजे तुम्ही आम्ही सुद्धा आईच्या उदरातून पोटातून जन्म घेतो, आईच्या पोटात वाढतो आणि आपला जन्म होतो. विद्यार्थी मित्रांनो, कोंबडीच्या पिल्लाचा अंड्यातून जन्म कशा पद्धतीने होतो याचा अभ्यास आपण या पाठात करणार आहोत. मुंग्या, फुलपाखरे, बेडूक, साप हे सर्व प्राणी अंडी घालतात. या प्राण्यांची अंडी सहसा आपल्याला पाहण्यात येत नाहीत, पण काही अगदी चिंटुकल्या प्राण्यांची अंडी खूप लहान असतात, तर ती आपल्याला सहजासहजी दिसणार नाहीत. म्हणून हे प्राणी अंडी घालतात हे आपल्या लक्षात येत नाही. पण कोंबडी अंडी घालते हे आपल्याला नक्की माहिती आहे, कारण कोंबडीची अंडी सहज दिसू शकतील इतपत मोठी असतात. कोंबडी अंडी घालते. अंड्यांमध्ये पिल्लांची वाढ होण्यासाठी उबेची गरज असते. त्यासाठी अंडी घातल्यानंतर कोंबडी अंड्यावर बसून राहते व अंडी उबवते. अंड्यांमधील पिल्ले हळूहळू वाढत राहतात. अशाच आपण नेमकी कोंबडी कशा पद्धतीने अंडी घालते याची एक क्लिप आपण पाहणार आहोत.
तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेत आज आपण प्राण्यांचा जीवनक्रम समजून घेतलं. त्याचप्रमाणे प्राण्यांची वाढ कशा पद्धतीने होते, कोंबडीच्या पिल्लांचा अंड्यातून जन्म कशा पद्धतीने होतो, अंडज प्राणी कोणते, सस्तन प्राणी कोणते याविषयी आज आपण पाहिलं. उद्याच्या पाठात आपण पुढील अभ्यास अभ्यासणार आहोत.